काय
ते तुला तू अजून नाही अनुभव, तुला अनुभव पाहिजे. त्यात गेल्यावर म्हणशील बुवा काय विषय. मला ओमक्याचा स्वभाव लय वेगळा वाटतो बरं का.
का?
बिझनेस मध्ये म्हणजे शांत एकदम.
हा.
रत्नाकडे लय होय ते उघराट.
असतंय. वर.
मला तर ऋषा म्हणत होता बरं का.
हा.
तर चौदाशे दिवस झाला तो व्हिडिओ काढतो चौदाशे दिवस झाला बरं का.
कोण? कोण?
आता एक
हा.
त्यानं काय काय त्रास दिला काय घ्यायचा.
हा.
आता राईट चौदाशे व्हिडिओ सोडले चौदाशे दिवसाचे. आता एवढा फेमस आहे. काय?
नाही रे. सर्व आधी तुम्ही पुरीकडे जातो, पुढे सिटीकडे जातो.
सबस्क्राईब केलं चॅनलला माझ्या? पेट्रोल टाकावं लागणार. सबस्क्राईब केलं नव्हतं माझ्या चॅनलला.
त्या अकाउंट काय माहिती आहे का
हे असं नसतंय करायचं.
त्यात ईमेल दुसरा आहे रे. अरे त्यात काहीच नव्हतं, त्यात युट्यूब नसतं.
हा
समजा घेतलंय परत.
होतं होतं. वैभव पाखरे सात सात पंधरा. हॅलो, मला बोलायचं नाही.
बोल ना, तसलं बोल ना. गाईज आम्ही आलोय म्हणायचं आता पेट्रोल टाका.
गाईज आता आम्ही चाललोय बघा इथं मोरिंगा पावडर बद्दल आपण माहिती घेण्यासाठी. तर आम्ही हे बघा हे तिघ जण चाललोय. दोन लाईक
तर किरकोळ नाही आपण एकोणीस समजा नाही
विषय टॉपचा आहे. हा
तुम्हाला पेट्रोल पंप माहिती आहे का मला कुठला आहे काय सांगा, लोकेशन कमेंट करा मला.
हे त्यात पेट्रोल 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 टाक हा इथं ना सात पंचावन्न टाक पुढं केलं. हे काय केलं पाहिजे एडिट नाही साठ पंच्याण्णव कर. तर आता आम्ही पेट्रोल टाकून बघा चाललो आहे. नात करते काय.
सव्वीस.
एकोणतीस.
नात करते का बाई?
तीस आहे का?
ती नाही लागा आपलं लागा लय आहे तर फॉलोअर सबस्क्राईब आपलं एवढं नाही पाचशे.
तिथं येतात. पी पी एडिटर.
हा.
पी पी एडिटर आहे.
हा, आता येतोय मग, पण आता ये ना की मग आता हे दिसलं का भाऊनी टॉपचं घेतले हत्यार कसं नात करते का किरकोळ नाही हातातलं.
हम्म किरकोळ नाही, किरकोळ नाही.
चार लाईक पस्तीस.
हम्म.
हा, ते आता पेट्रोल टाकून जावं लागेल आपल्याला, कारण लांब जायचं आपल्याला अजून. तुम्हाला बी माहिती जर पाहिजे असली कोणाला मोरिंगा पावडरबद्दल तर असंच आपला सपोर्ट करा.
असं दिसतंय.
एकदम क्वालिटीमध्ये लाईक कर. <laughs> ह्याला पाठवलं ह्यात काय येईनाच झाले.
काय होतं?
हा, काय येईनाच आहे, काय भानगड काय कळणार मला.
काय होतं? डबल टाक बरं.
तर किती जात आता?
काय
ऑल मेसेज करतो.
काय
हा, जर कोणाला बाय काही माहिती पाहिजे असेल तर मोरिंगा पावडर वगैरे त्याबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय तुम्हाला काय काय पाहिजे. तर आपण आता चाललो त्यांच्या ओनर, आपल्या महाराष्ट्राला पहिला ओनर आहे. त्यांनी आपल्या म्हणजे मोरिंगा पावडरबद्दल त्यांनी सगळी चालू केली होती मोरिंगा पावडर, शेवगा पावडर. तर आम्ही त्याला मुलाखत घ्यायसाठी चाललो आहे आम्ही तिघजण. सपोर्ट करा काय आपण. ओके, हे असं चालू आहे इकडे. तर पेट्रोल टाकून निघाले आम्ही. बसू का? बस. मला कसं माझ्या चॅनल काही दिसणार. तू त्यातनं पाठी, त्यातनं मोबाईल पडत त्यातनं पाठी त्याला.
हा, अरे ईमेल ईमेल नाही, ॲपल I D त्याच्यात.
ॲपल I D असं म्हणजे युट्यूबवर ॲप सर्च केल्यावर दमाने गाड्या हे कोणती आल्या गाड्या तिकडून आली गाडी नाही ते आपली व्हायची मोरिंगा पावडर इकडं.
कसं काय नाही.
गाईज, तर हे बघा मी चाललो आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा गाईज. इकडे बघा पॉकलँडचं काम वगैरे चालू इकडे.
यायचं आपल्याला एक दिवस म्हणा.
आम्ही बी एक दिवस चालू पिवळा घोडा
आम्हाला घ्यायचंय म्हणा.
गाडा नाही, हत्ती घ्यायचा, हत्ती मोठा. अरे बाबा जा की पुढं, का हरणा वाजवतोय मध्ये तुला साईड बुरी नजर वाले तेरा फू काला.
हा. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे बघा.
होय का?
काय फॅशन फॅशन ऑर्डर आहे गाडी. हा. रस्त्यावर नका भांडणं करू, साईडला भांडणं करा. कमी जास्त आहे. बाहेर एक रागाला नाही. सात आठ व्हिडिओ. एक कोई बात नहीं, हम कुछ नहीं करेंगे. चलो गाइस, साल से साडे साडे साल चला, साडे सोळा किलोमीटर गया इथनं.
साडे
साडेला हा साडे ना साडे साडे सोळा किलोमीटर आहे गाडी जाणे का गए.
साडे साडे
सर की बाबा साईडला म्हणा.
त्यात आवाज रिकनेक्टिंग. आपलं फिरायचं नियोजन करा फक्त नाही कुठं
पाहिजे ना. दहा दहा हजार रुपये करा बाबा.
माझ्याकडे
ड्रायव्हर गाडी
ड्रायव्हर तर आपण करतोय.
नाही ना, ड्रायव्हर घ्यावा लागेल की चांगला अनुभव होता.
हा, पण त्याचा खर्च कोण
लांब जायचं म्हणलं खर्च त्याचा उरावर घ्यावा लागेल की
आपला
आपल्याला कोण घ्यायचं खर्च.
ते येत नाही खर्च करून.
गाडी त्याची गाडी त्याला द्यावा लागेल.
आपल्याला मित्राला बघा आता कोण त्याला नाराज.
मित्राच्या नादात व्हायचं काढ खायचं. चांगला घ्यावा लागेल अनुभव होता. गॅसची टाकी बारकी बरं का गॅस.
हा हा, सगळं तसं तसं.
हा, नियोजन झोपडी एक घ्यायची.
हो, ते आहे तर भेटतं आहे कॅम्प बिंप असलं मस्त पैकी.
हा, एक पंधरा दिवस काय व्हायचं, पंधरा दिवस
पंधरा दिवसाला म्हणजे लय पैसे लागते बरं.
दहा बारा हजार रुपये घेऊन जायचं.
ए, दहा बारा हजार काय होतं बरं?
तसं नाही, तसं माहिती का,
पंधरा दिवस म्हणजे तीस हजारचा फिरत होतो. नाही बघा नाही. अरे पंधरा दिवस
गेलं ते गेलं नाही.
गावाच्या बाहेर आहे फिरायला. मजा गेलो.
आता सर पायात येणार स्वतः कमी झाले माणसाला बघतोय काय आणि आई घाली कवाच माहिती नाही का असं जवळचे असलं वस्तू बिस्तू लाईक बी कवा कधी काय बघत नाही. जेवढी बाहेरच नाही गली तेवढी सगळी करत नाही, कारण आपल्या इंस्टाला बघ मग, जवळची जवळची कोणतरी लाईक करतं, आता कोण आहे का जवळ लाईक करत नाही.
बाहेर.
आपण जरा लवकर गेलं चालू नाही मगच काय ते आपलं तू गेलं चालू का आपण नाही जरा लवकर गाडी बंद करू का? हा, असं कुठं बंद दाबायचं? हा, बोल बोल. हा, बोल बोल. तुला मला वाटतंय परत ती नाही का, काय करू, तिला बंद करू नाही जवळ जवळ गेलं ना चालू करू वाटतं कारण करू इकडं.
कट करायचं.
करू काय डबल परत एवढं चालू करू करू नको.